बघताय ना गाडीची अवस्था काय झाली ते. तर आधी गाडी वॉश करूया आणि त्यानंतर आपली राईड सुरुवात करूया. तर आता मी वॉशिंग सेंटरला पोचतोच, पण त्याआधी तुम्हा सगळ्यांना विचारतो कसं काय यूट्यूब. मी तुमचा राहुल, तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आत्ताच ताजे ताजे तीन पंक्चर काढून आणलेत आणि नंतर राईडला सुरुवात केली आहे. काय बाईक खूप दिवस झाले उभीच होती आणि मध्ये मी पनवेलला जाऊन आलो, पण थोडं कारण वेगळं होतं, त्यामुळे गाडी वॉश वगैरे काही केली नव्हती. तसाच तशीच बाईक पुसली आणि घेऊन गेलतो. त्यानंतर आजच बाहेर काढली आहे बाईक आणि म्हटलं आज जरा वॉश करूया आणि त्यानंतर राईडला सुरुवात करूया. एक वेगळं सॅटिस्फॅक्शन आहे, काय म्हणता. हा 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 चला आता जाऊया विनयकडे, कारण आज आपल्या राईडमध्ये आपल्यासोबत असणार आहे विनयसुद्धा. पोचलो होतो आणि आता निघालोय आम्ही दोघं पण. चला हा चला, मोरया मंगलमूर्ती मोरया. तर आजची राईड जास्त काही मोठी नाही आहे, हार्डली तीस ते पस्तीस किलोमीटरची राईड आहे. आणि मोठं हा आहे आजच्या राईडचा की बस सनसेट बघायचा आणि रिटर्न यायचं आहे. आणि यार खूप दिवस झाले आपण कुठे राईडला गेलो नव्हतो आणि राईडसुद्धा करायची होती. या उन्हामुळं ना राईड करायची इच्छाच होत नाही, त्यामुळं मग म्हटलं यार शॉर्ट का होईना एखादी राईड झाली पाहिजे. तर असंच आज आपण चाललो आहे जाधववाडी डॅमला. तर माझ्यासोबत समोर दिसतोय तुम्हाला विनयसुद्धा आहे आणि मी, आम्ही दोघंच चाललो आहे, कारण बाकीच्यांना काय झालं आहे माहीत नाही, राईडलाच येत नाहीत आणि राईडच होत नाहीत. आमच्या आमचा ग्रुप जरा थंड पडला आहे. <laughs> ठीक आहे, होतील होतील, उन्हाळा संपला की राईड चालू होतील, कारण मान्सून येतोय आता हार्डली एक महिना, त्यानंतर मग काय मान्सून राईड, मग काय मजाच मजा. कालच बाईकचा इन्शुरन्स संपला, कारण रजिस्ट्रेशन पाच तारखेलाच झालं होतं आपल्या बाईकचं आणि बघता बघता आपल्या बाईकला एक वर्ष पूर्ण होत आले. तर दहा तारखेला मी डिलिव्हरी घेतली होती, त्यामुळं त्यामुळं मी दहा मेच समजतो आपल्या बाईकचा बड्डे. <laughs> तसं रजिस्ट्रेशन पाच तारखेलाच झालं होतं, त्यामुळे काल इन्शुरन्स माझा एक्सपायर झाला आणि नवीन इन्शुरन्स मी काढला. तर खूप साऱ्या नवीन गोष्टी मला त्या वेळी कळल्या.
दरवर्षी आपल्या बाईकची किंमत ना कमी कमी होत जाते आणि त्यानुसार आपला जो इन्शुरन्सचा प्रीमियम आहे तो सुद्धा कमी होतो. आणि जितकी व्हॅल्यू तुम्ही इन्शुरन्सच्या इन्शुरन्समध्ये कमी करून घ्याल ना बाईकची, तेवढा प्रीमियम कमी होतो. त्यामुळे शक्यतो मॅक्सिमम जी अमाऊंट आहे तीच अमाऊंट ठेवायची, जेणेकरून जर आपल्या बाईकला काय झालं इन केस तर आपल्याला पूर्ण अमाऊंट भेटेल आपल्या बाईकची. अमाऊंट नाही म्हणजे बाईकच भेटेल, कारण की जर बाईकला काय झालं आणि इन्शुरन्स आपल्याला क्लेम करायचा असेल तर तेवढीच अमाऊंट आपल्याला बाईकची पे करतात इन्शुरन्स कंपनीवाले, जेवढी इन्शुरन्स काढताना आपल्या बाईकची व्हॅल्यू त्यांनी ठरवलेली असते. त्यामुळे शक्यतो त्या गोष्टीकडे लक्ष ठेवा आणि जे काही ॲडव्हान्स असतात झिरो डेप्थ वगैरे त्यासुद्धा गोष्टी लक्षात ठेवा की त्यासुद्धा गोष्टी तुम्ही इन्शुरन्स काढताना घ्या. जसं की झिरो डेप्थ, त्यानंतर तुमचा पर्सनल ॲक्सिडेंटल इन्शुरन्ससुद्धा असतो, एक साडेतीनशे रुपये एक्स्ट्रा घेतात, पण पूर्ण वर्षभरासाठी तुम्हाला पंधरा लाखाचं कवर भेटतं. तर जर तुम्ही लाँग राईड करत असाल तर तो गरजेचाच आहे. सो ते एक गोष्ट घेतली आणि असं करून तब्बल चार हजार आठशे रुपये मला प्रीमियम आला. मी झिरो डेप्थ आणि पर्सनल प्रोटेक्शन बस या दोनच गोष्टी ॲड केल्या. इंजिन प्रोटेक्ट वगैरे ते काही घेतलं नाही मी. आणि सहसा माझी राईड जिथून चालू होते ना तोच हा फ्लॅग, आपला इंडियन फ्लॅग काय फडकतोय यार, मस्त. निगडीमध्ये पोहोचलोय आणि पुढे भक्तिशक्ती चौक, जिथून मी प्रत्येक राईडची सुरुवात करतो सहसा. आज राईड आपली भोसरीतून चालू झाली कारण की मी शॉपवरती होतो आणि शॉपवरनं मी विनयकडे गेलो ना, त्यामुळे आपली राईड आजची तिकडून चालू झाली यार. मॉर्निंग आणि त्यानंतर हा एक बेस्ट टाईम आहे राईड करायचा, जर समरमध्ये राईड करायची असेल तर. सो खूप कमी राईड करतो आम्ही उन्हाळ्यात, खूप कमी म्हणजे खूपच कमी यार. इतकं ऊन आहे ना भयानक, ते riding jacket, riding pant, riding shoes ते सगळ्या गोष्टी घालून राईड करणं, वरतून गरम खालून बाईक गरम होती, वेगळाच ताप होतो यार. त्यामुळे राईड जास्त करून अवॉइडच करतो आणि केल्या तरी शॉर्ट राईड, एक तर मॉर्निंग अर्ली मॉर्निंग किंवा मग असं संध्याकाळच्या टाईमला. बाकी आपला भक्तिशक्ती चौक, भक्तिशक्तीचा अर्थ माहिती आहे ना तुम्हाला? नक्की कमेंट करून सांगा, मला तर माहिती आहे पण पाहूयात तुम्हाला माहिती आहे की नाही, कमेंट करून नक्की सांगा. आपल्या आजच्या राईडचा मोठा सनसेट होता, पण या विनयनी एवढं लेट केलं ना की मला वाटतंय सनसेट काय भेटणार नाही आपल्याला. अजून <laughs> अर्धा तास दाखवतोय पोहोचायला आणि इकडं सनसेट होताना दिसतोय मला.
पंधरा हजार किलोमीटर कंप्लीट झाले आणि बघता बघता बाईकला एक वर्ष पूर्ण पण झालं आपल्या. तर बाईकची फोर्थ सर्व्हिसिंगसुद्धा आली आहे. पंधरा हजार झालं म्हणजे आता चौ पा-, चौथी सर्व्हिसिंग करावी लागेल मला. म्हटलं त्याआधी थोडं फिरून पण घेऊया. पुणे मुंबई हायवे आणि इकडे घोराडेश्वर टेम्पल आहे वरती, आणि इथूनच आपल्याला राईट टर्न घ्यायचा आहे, जे की आहे कुंडमाळाचा टर्न. कुंडमाळा पण या साईडला आहे, मे बी आपल्याला जाताना दिसेल आता. जाधववाडी डॅमला मी फर्स्ट टाईम चाललो आहे. विनय याआधी जाऊन आलाय रॅड ऑन रायडर्ससोबत. ऐंशी राय रायडर होते. त्याचा व्लॉग बघितला आणि मी इन्स्पायर झालो आणि आज म्हटलं की चल मला पण घेऊन, पण लोकेशन मी लावलंय म्हणून तो मला फॉलो करतोय. काय एवढा गाड्या, खूप दिवसानंतर चाललो इकडं यार. कुंडमाळ्याला मी दीड दोन वर्ष झाले आलो नसेल. यावेळेस मान्सूनमध्ये आपण मोठी राईड केली होती आपली लडाखची, त्यामुळे मान्सूनमध्ये महाराष्ट्रात राईडच केले नाही. केले होते आपण, I think एक राईड केली होती, पण त्यामध्ये माझ्या गोप्रोमध्ये व्हॉइसच रेकॉर्ड झाला नाही, त्यामुळे मग काय तो व्लॉगच टाकला नाही. रेल्वे क्रॉसिंग, कॉन्टेंट क्रिएटरला काय पाहिजे अजून? रेल्वे क्रॉसिंग, एक शॉर्ट भेटला एक एक्स्ट्रा, तेवढेच आपले दोन सेकंद निघून जातात आठ मिनिटामधले. अरे लोकल आहे, मी तर इथंच थांबेल.
काय बोलताय कुठं जाईल? लोकल ट्रेन आहे, लोकल. हा.
पडताना सोबत होते का तुम्ही? पडताना सोबत होते का? <laughs>
एकटाच पडतो.
चालतंय, ह्याच आठवणी असतात. <laughs> हे लेफ्ट घे. ए भाऊ घुसतंय कुठं आर्मी एरियात. काय हा खराब रस्ता. साडेसात किलोमीटर बाकी आहे अजून, आणि हा ऑफ रोड चालू झालाय आणि पूर्ण ना आर्मी एरिया आहे हा, देहू रोड वगैरे त्या साईडला. एक नंबर बेकार रस्ता आहे.
I don't have option bro. Yaps, right घे राईट. आणि ही आपली इंद्रायणी. वा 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 वा, मस्त पाणी यार इकडे. आणि तिकडे आळंदीकडे तर पार घाण करून टाकली. अरे वा, मस्त बदक पण दिसतात. पान कोंबडे आहेत का बदक आहेत? ये हे मला वाटतंय मी तळेगावमध्ये आलोय. इंदुरी, ओके, इंदुरी गाव दिसतंय. इंदुरी गाव आहे हे. अरे इथे तर भिंती दिसत आहेत किल्ल्याच्या. बघावं लागेल यार आपल्या आजूबाजूला. नाही, कडजाई माता मंदिर. ओके यार, या पुण्यात ना भरपूर सारे पुरातन ना वास्तुशिल्प जागोजागी आपल्याला आढळतात. आधी इतके किल्ले गडकिल्ले फिरलोय ना, पण तेव्हा मी व्लॉगिंग करत नव्हतो. माझ्या Instagramवरती तुम्हाला माझे फोटो दिसतीलच जुने, तर इथे खाली तुम्हाला I D येईल, जाऊन पाहू शकता आणि फॉलो करा यार, सपोर्ट दाखवा. रस्ताच बंद करून ठेवला आहे आणि इथं जर थांबलो वाट बघत तर इथंच सनसेट होऊन जाईल, त्यामुळे थोडा शॉर्टकट. काय रे, कसला पाईप आहे हा? येस, तर हाच आहे जाधववाडी डॅम. त्या कॉर्नरला जाऊ ना. माझ्या घरापासून वीस किलोमीटरवरती आहे. आता मी भोसरीतून आलो म्हणून मला तीस किलोमीटर दाखवलं अंतर, पण माझ्या घरापासून पाहिलं तर वीस किलोमीटर अंतर आहे. आणि असा सुंदर नजारा आहे यार. अलाउड नाही आहे, पण आता काय सगळे जातात, मग काय जायचं आपण पण.
फायनली पोचलो. काय नजारा आहे यार, कडक. आणि इथे चालत पण जाता येते, जाऊया आपण वरती पण उभं राहता येईल मस्त. काय फोटो येतील. आणि सनसेट झाला यार, थोडक्यात चुकला. <laughs> टाइमलॅप्स नाही बघता येणार, तरी घेऊया आपण थोडासा टाइमलॅप्स. फायनली आपण पोचलोय जाधववाडी डॅमला. यार माझ्या घराच्या इतकं जवळ आहे हे आणि मीच पहिल्यांदा आलो, मी फर्स्ट टाइम बघतोय यार. इतकं जवळ असून मी आजपर्यंत आलो नाही कधी. यार खरंच खूप सुंदर नजारा आहे. तर पुण्याच्या जवळ तुम्हाला सनसेट एन्जॉय करायचा असेल पी सी एम सी किंवा पुणे, तर हे ठिकाण आहे जिथे तुम्ही खूप छान प्रकारे सनसेट एन्जॉय करू शकता. यार खूप वारा आहे त्यामुळे माझा आवाज कदाचित तुम्हाला नीट येणार नाही, पण यार इथलं जे काही फिलिंग आहे ना ते खरंच खूप अप्रतिम आहे. येस, खूप दिवसानंतर बाईक अशा एका लोकेशनला आणली आहे, भारी वाटतंय. थोडा सनसेट मिस झाला आपला एक पाच मिनिटांनी, पण नजारा मस्त दिसतोय. आणि तिकडे विनय थांबलाय, एकटं एन्जॉय करतोय. <laughs> मी थोडे टाइमलॅप्स वगैरे घेत होतो त्यामुळे पुढे आलो होतो. चला जाऊया आता या रॅम्पवरती जाऊया, बघूया तिथून कसं वाटतंय. काय म्हणतो भाऊ, कसं आहे नजारा?
एकच नंबर भाऊ.
इथं नव्हता आला का तू मागच्या वेळेस?
अरे बघ ते हॉटेल आहे ना दिसतंय तिथं आलतो.
हा जाऊ ना, तिथंच जाऊ आता.
चाल.
काय चालतोय तू? वडापाव, चहा पण पाच.
मला घे रे तुझा ब्लॉग आहे.
घे ना भाऊ, घे ना व्लॉगात आमच्या आमच्या व्लॉगात तुझं सरचं स्वागत आहे.
धन्यवाद.
यस, चला मस्त शॉट घेऊ ना आपण. पोहणं थोडं धोकादायक आहे, पण इथं तसं अलाउड नाही आहे, पण यार लोक ऐकतात कुठं. आहेत काही आपले बंधू. हवा खूप आहे, हवा खूप आहे यार. दिवसभर इतकं गरम होत होतं आणि इथं इतकी थंड हवा आहे ना, खरंच मजा येते.
ओके, तर आपल्याला निघता निघता सात वाजून नऊ मिनटं झाले आणि तासभर तर आम्ही इथं घालवला. मस्त वरती जाऊन बसलो, शांत या निसर्गाला न्याहाळत बसलो होतो. चला आता वेळ झाला, निघूया, काहीतरी खाऊया. यार इतकी हवा आहे ना, हे बघा तुम्ही बघू शकता झाड, म्हणजे ज्या गोप्रोमध्ये मी शूट करत होतो ना त्याच्यामध्ये मला वाटत नाही की व्हॉईस आला असेल. आणि आता मी हेल्मेट वापरतोय आणि त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित माझा आवाज येत असेल. तर चला निघूया. पण यार लोकेशन काय एक नंबर होतं ना खरंच. येऊया पुन्हा एकदा कधीतरी. चला आता इथून निघायची वेळ झाली आहे, काहीतरी नाश्ता करूया. तिकडे समोर एक हॉटेल दिसतंय आपल्याला, विनय आला होता लास्ट टाईम त्या हॉटेलमध्ये, जाऊया तिकडेच, तिथं काय भेटते का बघूया, नाहीतर हायवेला तर भरपूर हॉटेल आहेत. तर या मे महिन्यात तर लॉंग राईड तर कुठे होणार नाही आहे. नेक्स्ट वीक नेक्स्ट मंथमध्ये चाललं आहे प्लॅनिंग, बघूयात जमलं तर साऊथ साईडला आपल्याला एक राईड करायची आहे. लॉंग राईड तर साऊथची होणारच आहे आपली, जी की असणार आहे दिवाळीनंतर, कारण आता मान्सून चालू होईल आणि पूर्ण साऊथमध्ये भरपूर पाऊस असतो, त्यामुळे ते आपण दिवाळीला दिवाळी झाल्यानंतर पोस्टपोन केली. सो जी लॉंगेस्ट राईड असेल आपली, म्हणजे के टू के आपली कंप्लीट होईल, त्यातलं साऊथ इंडिया जे राहिलं आहे आपलं ते ऑक्टोबरमध्ये आपण कंप्लीट करणार आहे. पण त्याआधी एक छोटीशी साऊथ राईड आपली होणार आहे, मे बी नेक्स्ट मंथ असेल प्रोबॅबली. तर त्याचंच बोलणं चालू होतं, बघूयात एक्झिक्यूट होतं आहे की नाही प्लॅन. तर जाऊया आता, अंधार पडत आला आहे, काहीतरी मस्तपैकी नाश्ता करूया आणि निघूया पटकन, कारण की शॉपवरती पण जायचं आहे.
ओके, तर हा व्ह्यू अंधार झाला आहे, पाणी तर काही दिसत नाही, <laughs> पण मग मोकळ्या हवेमध्ये बसलोय मस्तपैकी. आणि हे गरम गरम सूप.
मस्त होतं हॉटेल, हां जसं आलं तसंच. आणि संध्याकाळी यार अजून भारी वाटतं, फक्त थोडा लाईट हवं होतं जेणेकरून पाणी दिसलं असतं, पाणी दिसत नाही, दिवसा भारी वाटतंय. चला कॅम्पिंग वगैरे पण चालू होतं यांचं पलीकडे. आता तर निघूया, येऊया जेव्हा कॅम्पिंग चालू होईल तेव्हा. यार अंधार झाला आता, काय दिसणार पण नाही तसं पण.